आज चेमडं पोर पण म्हणते, ए, भांडू नको नाही ते ईडी लावतोय तुमच्यावर. माहितीये, या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार जर कुठे झाला असेल तर तो पेटीएम मध्ये झालाय. हे मी म्हणत नाहीये, केंद्र सरकार म्हणते. आणि पेटीएम कशासाठी आले? नोटबंदी केली, सगळ्यांना वाटतं आपला पैसा नाही, मोठ्याचा पैसा जातोय. मगाशी भावनाताई म्हणल्या आम्हाला काही नाहीच आहे ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स, कारण का आमच्याकडे पैसेच नाहीत, त्याच्यामुळे आम्हाला काय आईसचा प्रॉब्लेमच नाही. खरंय. त्याच्यामुळे जेव्हा नोटबंदी झाली तेव्हा प्रत्येकाला वाटलं मोठ्याचा पैसा जातोय, माझ्या खिशातून काय झालं, बरं झालं खाल्लेस ना, जाऊ दे पैसे. पण मला भारतीय जनता पक्षाला दोनच प्रश्न विचारायचे की जर तेव्हा नोटबंदी झाली, सगळ्या नोटा गेल्या, तर मग तुम्ही जिथे धाड पाडता तिथे एवढ्या नोटा कशा काय मिळतात हो? मग या, मग या नोटा कुठल्या आहेत? धाड पडल्यानंतर एवढे पैसे आले कुठून? मग कोणीतरी वेगळं छापतंय का? पक्ष प-, पैसे छापायचा अधिकार फक्त सरकारला आहे, बाकी कुणाला नाहीये. मग हे पैसे येतात कुठून? आणि पेटीएम डिजिटल, डिजिटल पेमेंट आणलं म्हणजे कोणी पैसे खाऊ शकत नाही, नोटबंदी. आणि त्याच्यात सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा पेटीएम मध्ये झालाय. आजची बातमी आहे सकाळची की ह्या देशाचे सत्तावीस हजार कोटी रुपये, किती? सत्तावीस हजार कोटी रुपयाचा गफला हा पेटीएम मध्ये झालेला आहे. आणि त्याचीच बातमी अशी आहे जी माझी म्हणणं नाहीये, मी जे वर्तमानपत्रात वाचलं तेच वाचून भाषण करते की त्याच्या मागे इन्व्हेस्टमेंट ही पेटीएम ची कुठली आहे तर ती चायनीज आहे. मग चायनाशी तुम्ही एकीकडे लढायचं म्हणता, दुसरी चायनाचे हे पेटीएम येतंय आणि त्याच्यात एक दोन तीन नाही सत्तावीस हजार कोटी रुपयाचा गफला होतोय. मला वाटतं की मला भारतीय जनता पक्ष जवाब दो की हे सत्तावीस हजार कोटी कुणाचे, कुठले, याचं उत्तर मला हवंय. आणि मी या भ्रष्टाचाराच्या विरोधात लढायचं ठरवलंय, कारण का Supriya Sule की सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी आहे. फक्त मी नाही म्हणत, माझे विरोधक पण म्हणतात. त्याच्यामुळे भावनाताई तुमचा आणि माझा सेम. मला नाही भी-, इथे मला नाही भीती वाटत त्यांची. मी पार्लमेंटमध्ये पण फौजियाताई, वंदनाताई, मी एकदम, आम्हाला काय कोणाची भीती. तिथे अमोल दादा पण बसलाय. आम्ही पूर्ण ताकदीने, पाटील साहेब आज इथे नाही आहेत, श्रीनिवास पाटील साहेब, ते पण बोलतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही सगळे जे ओरिजिनल आहोत ते पूर्ण ताकदीने बोलतो, कारण का आम्हाला आईसची भीती नाही. आईस म्हणजे बर्फ नाही, आईस म्हणजे I C E म्हणजे income tax, C B I, E D. आता गावात ईडी, मला खरं सांगा, दहा वर्षापूर्वी ईडी माहिती होती का हो तुम्हाला? कुणाला माहिती नव्हतं. आज चेमडं पोर पण म्हणते, ए, भांडू नको नाही ते ईडी लावतोय तुमच्यावर.
माझ्या आता गावागावात घेतात, जाऊन विचारतात, ताई हे गेले ना ईडीमुळे गेले का? म्हणलं मी नाही विचारत, मी भानगडीतच नाही, आपल्याला भानगडीत, आपल्याला इथे लढायचंच नाही कोणाशी, कारण का ही लढाई काय यांची नाहीच आहे, आपली लढाई अदृश्य शक्तीशी आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.